पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी निवडणूक रिंगणात उतरलेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक 1 ब च्या उमेदवार भोसले प्रज्ञा पृथ्वीराज यांनी आपल्या प्रभागातील मतदारांच्या घरोघरी जाऊन थेट गाठीभेटी घेत प्रचारास सुरुवात केली आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रभाग क्रमांक 1 अ चे उमेदवार धोत्रे संतोष गोरख व 1 ब च्या उमेदवार भोसले प्रज्ञा पृथ्वीराज यांनी प्रभागातील मतदारांशी संवाद साधत मतदान रूपी आशीर्वाद मागितले आहे. भोसले घराण्याच्या सुनबाई असलेल्या सौ प्रज्ञा पृथ्वीराज भोसले या उच्च शिक्षित असून प्रभागातील विविध प्रश्नांचा गाढा अभ्यास करून व विविध विकास कामांचे व्हिजन समोर ठेवून आपण निवडणुकीत उतरलो असल्याचे त्यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना सांगितले. बघा त्यांची ही प्रतिक्रिया.
मी माझं नाव घेण्या अगोदर माझी ओळख तुम्हाला सांगते. माननीय नागेश काका भोसले आणि माननीय साधनाताई नागेश भोसले यांची मी सुनबाई आहे. यांचा वारसा मला पुढे घेऊन जाण्यासाठी मी मैदानात उतरले आहे. माझं नाव प्रज्ञा पृथ्वीराज भोसले. मी प्रभाग क्रमांक 1 ब मधून उभा राहिली आहे आणि जनतेमधून खूप मला प्रतिसाद मिळत आहे. मी आता होम टू होम रॅली केली, खूप छान माझं स्वागत केलं जातं आहे. आणि जे मला नागेश काकांची आणि साधनाताई माझ्या सासूबाई आहेत त्यांच्या अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करायची आहेत. दहशतमुक्त माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणून माझ्या प्रभागाकडे मला लक्ष देऊन दहशतमुक्त आणि भयमुक्त प्रभाग करायचा आहे. रस्त्याची कामं करायची आहेत, गटारे आहे, खड्डे आहेत, ते सगळं मी माझ्या प्रभाग माझी जबाबदारी म्हणून मी लक्ष देईन माझ्या माझ्या प्रभागाकडे. आणि जे नागेश काका भोसले जनतेतून 5 वर्ष निवडून आले, अगोदर 2.5 वर्ष ते नगराध्यक्ष होते. ते नगरसेवक सगळ्या नगरसेवकाच्या इच्छुकातून ते नगराध्यक्ष झाले होते आणि पुढील 5 वर्ष ते जनतेतून नगराध्यक्ष झाले होते. आणि त्यांच्यावर जे टीका होते अशी मला टीका कोणावर करायची नाही. मला फक्त माझ्या प्रभाग माझी जबाबदारी म्हणून मी ह्या मैदानात उतरले आहे. माझे विजन एकच आहे, माझा प्रभाग माझी जबाबदारी आणि भयमुक्त पंढरपूर करायचं आणि मला दहशतमुक्त पंढरपूर करायचं आहे. माझ्या प्रभागातील जनतेला माझी एकच विनंती आहे, मला तुम्ही नवीन उमेदवार म्हणून एकच संधी द्या, मी त्या संधीचं सोनं करून दाखवीन, हीच माझी नम्र विनंती राहील. आणि मला जसा प्रतिसाद मिळतोय याच्यानुसार असं वाटतं की विजय माझा निश्चित आहे.